प्रवासाला जायचं म्हटलं की अगोदर टेन्शन येतं की कोणता पदार्थ सोबत करून न्यायचा आणि बाहेरचं खायचं म्हटलं तर ते शरीराला आणि खिशाला सुद्धा परवडत नाही. तर आज मी जो पदार्थ केलाय ना तो अगदी झटपट होणारा पदार्थ आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना परफेक्ट अशी गुजराती डिश दाखवणार आहे आणि ही डिश आहे ना तुम्ही सात ते आठ दिवस स्टोअर करून ठेवू शकता, आरामात राहतो, अजिबात खराब होत नाही. आणि हा पदार्थ आहे ना तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. मी सुद्धा आहे ना हा पदार्थ प्रवासालाच नेणार आहे आणि तोच पदार्थ मी आज तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. रेसिपी जर म्हणाल ना इतकी साधी आणि सिंपल रेसिपी आहे, याला साहित्य सुद्धा अगदी जास्त लागत नाही आणि कमी साहित्यामध्ये घरातल्या घरात करून तयार होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर जर अजूनपर्यंत नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक जुडी मेथी मी खुडून घेतलेली आणि याचे ना देठ सुद्धा घेऊ शकता, असं काही नाही की नुसती पानं घ्यायची. तर मी देठ आणि पानं अशी दोन्ही घेतलेली आहेत. जशी आपण मेथीच्या भाजीला खुडून घेतो ना अगदी सेम तशीच खुडून घेतलेली. चिरण्या अगोदर ही भाजी दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची, जेणेकरून यामध्ये जर काही कचरा असेल, धूळ असेल ती निघून जाईल. आता भाजी ना ही चांगली बारीकसर अशी चिरून घ्यायची आहे. जितकी बारीकसर चिरून घ्याल ना तितकाच थेपला खूप चवीला छान लागतो आणि मऊ सुद्धा होतो. जर तुम्हाला थेपला करायचा नसेल ना तर तुम्ही याचा पराठा सुद्धा मुलांच्या डब्यासाठी करून देऊ शकता. अगोदरच जर पीठ मळून ठेवलं ना तर सकाळची गडबड उडत नाही. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू श करून ठेवू शकता. आता ही तर ही मेथी ना चांगली मी चिरून घेतली. जितकी बारीक चिरून घ्याल ना तितकाच थेपला चवीला भन्नाट असा लागतो. आता बघा इथं ही सगळी मेथी चिरून घेतलेली आणि बघू शकता किती बारीक चिरून घेतलेली मी. इथं परात घेतली, परातीमध्ये ही सगळी मेथी काढून घ्यायची आहे. आता यामध्ये ना मी घालणार आहे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ शक्यतो चाळूनच घेते मी. तर एक बाउल गव्हाचं पीठ घेतले, तर हे जास्त क्वांटिटीमध्ये मी करते म्हणून थोडंसं जास्त घेतलेले. आणि एक जुडी को मेथीसाठी आहे ना एक बाउल अगदी पुरेसा होतो. आता हे मी जे बनवले ना ते सहा ते सात जणांसाठी बनवले म्हणून जास्त गव्हाचं पीठ घेतलेले. अर्धी वाटी छोटी वाटी बेसन घेतलेले आणि इथं ना एक वाटी घट्टसर थोडासा आंबटसर दही घेतलेले. अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले, आता यामध्ये ना भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हिरवी मिरची, आलं, लसणाचा ठेचा घातलेला आहे. दोन चमचे ओवा घेतलाय आणि ठेपला बनवत असताना त्यामध्ये कोथिंबीर घाला. मेथी आणि कोथिंबीरीचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि मेथी जर कडवट असेल तर त्यामध्ये कोथिंबीर जरूर घाला तुम्ही, त्याचा कडवटपणा कमी होतो. यामध्ये दोन चमचे हळद घातलेली आहे. आता आपण हिरवी मिरची घातली आहे तर त्यासाठी ना इथं दोन चमचे मी लाल तिखट घातले, हे रंगाचं आहे. भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली एक चमचा आणि चवीनुसार मीठ घातलेले. यामध्ये घालायचे अगदी एक चमचाभर तेल. तर तेल हे गरम वगैरे केलेलं नाहीये, रूम टेम्परेचरवरच तेल घेतलेले. आणि इथं दोन चमचे मी तेल घालून घेतले कारण पिठाची क्वांटिटी जास्त आहे. आता हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आणि जितके मसाले पिठाला चांगले चोळले जातील ना तितकाच याचा सुगंध खूप छान येतो आणि हा थेपला आहे ना टिकतो सुद्धा जास्त दिवस. हे सगळे मसाले एकत्र करून घेते मी. तोपर्यंत तुम्ही मला सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, रेसिपी तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती आवडती आणि का आवडती ते. आता हे सगळे मसाले मी एकत्र करून घेतलेले आहेत. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून गोळा चांगला मऊसूद मळून घ्यायचा आहे. आपण रेग्युलर चपातीला थोडासा घट्टसर मळतो, पण थेपल्याचं जे पीठ असतं ना ते थोडंसं सैलसर असतं, त्याच्यामुळं थेपले आहेत ना अगदी मौसूद होतात. आता पीठ चांगलं मळून झालेले, याला थोडंसं तेल लावायचंय आणि पिठाला हे पीठ चांगलं आपल्याला मळून मळून घ्यायचंय, जेणेकरून हाताला चिकटणार नाही. आणि ज्यावेळेस आपण हे पीठ मुरायला ठेवतो त्यावेळेस आहे ना यावर तेलाचा लेअर लावल्यामुळं पीठ कडक सुद्धा होत नाही. आता बघू शकताय पीठ मी कसं मळून घेतलंय ते. ह्या हे पीठ मळण्यासाठी ना मला जेवढं मी दही घेतलं होतं ना तेवढंच मला पाणी लागलं आणि हे पीठ मी चांगलं एक तासभर मुरवून घेतलेले. आता इथं मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेले आणि आपल्याला गोळा जो बनवायचा आहे तो लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. आपला चपातीचा असतो तेवढा गोळा नाही घ्यायचा. थेपला शक्यतो अगदी कागदासारखा पातळसर असतो. थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि हा थेपला आपल्याला चांगला पातळसर लाटून घ्यायचा आहे. पातळसर लाटल्यामुळं काय होतो, थेपला टिकतोच आणि शिवाय ना अगदी वडाक सुद्धा होत नाही. जितका मौसूद होईल ना तो सात ते आठ दिवस टिकतो. आणि इथं बघू शकताय थेपला चांगला असा लाटून घेतलाय, अगदी पापडासारखा मी पातळसर लाटून घेतलेला आहे आणि कमीत कमी पिठाचा वापर करायचा आहे. जर पीठ थेपल्याला जास्त लागलं ना तर थेपला कडक होतो. आता इथं हे सगळे थेपले मी आहेत ना लाटून घेतलेले आहेत आणि थेपला शक्यतो हाय हीटवर भाजायचा. आपण बऱ्याचदा चपाती भाजत असताना गॅसची फ्लेम ही कमी जास्त करत असतो, पण थेपला भाजत असताना आहे ना गॅसची फ्लेम अगदी कमी जास्त करायची नसते, नाहीतर काय होतं थेपला कडक होतो आणि कडक थेपला खाऊसा वाटत नाही. थेपला भाजण्यासाठी इथं मी तवा ठेवलाय आणि तव्यावर एक एक थेपले चांगले भाजून घ्यायचेत. तर बघा भाजत असताना आहे ना थेपल्याला कलर किती छान आलेला आहे तो, जसा आपल्याला मार्केटमध्ये मिळतो ना अगदी सेम होतो आणि करायला सुद्धा सोपा आणि खायला सुद्धा अगदी यमी लागतो. हा थेपला आहे ना तुम्ही कुठल्याही भाजीसोबत खाऊ शकता किंवा नुसता चहासोबत सुद्धा खायला खूप कमालीचा लागतो. तुम्ही सुद्धा असे थेपले करून बघितलेत का, किंवा थेपल्याचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा करावासा वाटतो का? तुमचे काही कमेंट्स असतील ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. इथं सगळे थेपले मी करून घेते आणि बघू शकताय भरपूर असे थेपले झालेले आहेत आणि हे ना मी प्रवासासाठी पॅक करून घेणार आहे. तर तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. यामध्ये जे आपण तीळ घातलं होतं ना तर तीळ सगळं सगळ्या बाजूने असं छान पसरलेलं आहे आणि तीळ, मेथी आणि यामध्ये घातलेले जे जिन्नस त्याने आहे ना थेपल्याची चव खूप छान लागते. थेपले इथं पॅक करून घेणार आहे मी, रोल करून घेतलेत. आता हे मी डब्यात भरणार आहे. तुम्ही सुद्धा असे थेपले करून बघा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपी.